महिला अधिकारी सोफिया कुरेशी असू द्या किंवा व्योमिका सिंह असू द्या, यांनी ज्या कामी कामगिरीत सामील करून घेतलं त्याबद्दल खरंच भारतीय लष्कराचं म्हणावं तेवढं कौतुक केलं तेवढं कमी होईल.
आणि हीच एकजूट कायम ठेवली पाहिजे. जातीवादला उकडून फेकलं पाहिजे, सर्व समाजाला बरोबर घेतलं पाहिजे, तरच आज भारत आपला मजबूत आहे.
भारतीय सैन्य दलाने पाकिस्तानच्या दहशतवादी अड्ड्यांवर एअर स्ट्राईक करून पहलगाममधील हल्ल्याचा बदला घेतला. भारतीय सैन्याकडून करण्यात आलेल्या या मोहिमेला ऑपरेशन सिंदूर असे नाव देण्यात आले. हे नाव त्या महिलांना समर्पित आहे ज्यांचे पती बावीस एप्रिल रोजी पहलगाम हल्ल्यात मारले गेले होते. ऑपरेशन सिंदूरसाठी वैजापूर शहरातील हिंदू मुस्लिम बांधवांकडून सैन्याचे अभिनंदन करण्यात आले. बुधवारी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर वैजापूर शहरातील सर्वधर्मीय नागरिकांनी एकत्र येत फटाके फोडत भारतीय सैन्य दलाचे अभिनंदन केले. यावेळी पाकिस्तान विरोधी घोषणाबाजीही करण्यात आली.
भारतीय सेनानी म्हणजे वायुदलानी जे काल रात्री सकाळी एक ते दीड दरम्यान जे पाकिस्तानात दहशतवादी चे अड्डे होते ते एअर स्ट्राईकनी उद्ध्वस्त केले, त्याबद्दल सर्व वैजापूर शहराच्या वासियांकडून म्हणजे सर्व वैजापूर तालुक्याचे हिंदू मुस्लिम एकतेतर्फे त्यांचं अभिनंदन करण्यात येत आहे व सगळ्याच पक्षाचे सर्व लोक येऊन मोठी कामगिरी, विशेष करून महिला अधिकारी सोफिया कुरेशी असू द्या किंवा व्योमिका सिंह असू द्या, यांनी ज्या कामी कामगिरीत सामील करून घेतलं त्याबद्दल खरंच भारतीय लष्कराचं म्हणावं तेवढं कौतुक केलं तेवढं कमी होईल. तरी सर्वांतर्फे भारतीय लष्कराचं खूप खूप अभिनंदन यावेळेस आम्ही करतो सगळे मिळून.
आज या ठिकाणी आपल्या वैजापूर शहर तालुक्याच्या वतीने, सर्व समाजाच्या वतीने भारतीय लष्करांनी जे अतिशय मर्दानगी दाखवली त्याबद्दल भारतीय लष्कराचे मी वैजापूर तालुका आणि शहराच्या वतीने, तमाम सर्व समाजाच्या वतीने, हिंदू मुस्लिम एकतेच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो आणि एकच घोषणा देतो, दूध मागे खीर देंगे, काश्मीर मारेंगे चीर देंगे. आज जे वय आपल्या देशामध्ये एक अतिरेकीने जे हल्ला केला, हे भारत देशावर हल्ला आहे, सर्व समाजावर हल्ला आहे. म्हणून आपण पुरे हिंदुस्थानामध्ये जे आज एकजूट दिसली, एकजूटमुळे एक पाकिस्तान तुम्हाला सांगतो घाबरलेला आहे. पाकिस्तान चार दिवस बी टिकणार नाही. भारताची शक्ती संबंध वर्ल्डमध्ये सर्व जगामध्ये नंबर तीन वर आलेली स- म्हणून आज या ठिकाणी आपण सर्व वैजापूर वासियाच्या वतीने सर्व लष्कराचे सर्वांचे मी आभार मानतो, त्याचे अभिनंदन करतो. ज्या ज्या वेळेस ज्या ज्या वेळेस जे काही लागल ते आम्ही तुमच्या पाठीशी आहे. म्हणून मी आज या ठिकाणी आपले सर्व शहरातील आमचे बांधव इथं उपस्थित आले आणि हीच एकजूट कायम ठेवली पाहिजे. जातीवादला उकडून फेकलं पाहिजे, सर्व समाजाला बरोबर घेतलं पाहिजे, तरच आज भारत आपला मजबूत आहे. आज आपण वेगवेगळे आपण पाहतो तो वेगवेगळे मध्ये अनेक प्रतिक्रिया येऊन राहिले. मुस्लिम समाजाचे प्रतिक्रिया अतिशय कडवट प्रतिक्रिया येऊन राहिले, देशभक्तीची प्रतिक्रिया हेच आपण कायम ठेवली पाहिजे. म्हणून आज या ठिकाणी सर्व तरुण मुलांनी जे हे कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल त्याचे अभिनंदन करतो.
दूध मांगेंगे, कश्मीर मांगेंगे, मुर्दाबाद.
ना जाने कब जिंदगी की शाम हो जाए, ना जाने कब जिंदगी की शाम हो जाए, ना जाने कब मौत का पैगाम आ जाए, रही जिंदगी मेरे हिंदुस्तान के काम आ जाए. चलो.
सारे जहां से अच्छा भारतीय लष्कराचा, भारतीय लष्कराचा, सारे जहां से अच्छा. भारत माता की वंदे.
पाकिस्तानचं करायचं काय?
सारे जहां से अच्छा, सारे जहां से अच्छा, भारतीय लष्कराचा, भारतीय लष्कराचा, सारे जहां से अच्छा. भारत माता की वंदे.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. भारत माता की.
हिंदुस्तान, हम सब भारतीय सेनेचा, भारतीय जय हिंद, जय जवान, जय जवान. भारत माता की. हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा. भारत माता की, भारत माता की, वंदे.